नमस्कार. युद्धातल्या विजयाचा मार्ग सैनिकांच्या पोटातून जातो असं नेपोलियननी म्हटलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना हे माहीत आहे. माझ्याही कानावर हे वचन किंवा नेपोलियनचं म्हणणं अनेकानेक वर्ष पडत होतं, पण त्याच्यानंतर एक दिवस मला असं वाटायला लागलं की नेपोलियन हा लढवय्या सेनानी होता म्हणून त्याने युद्धातल्या विजयाचा मार्ग हा सैनिकांच्या पोटातून जातो असं म्हटलं असावं, पण वस्तुतः जगातल्या प्रत्येक माणसाच्या बाबतीमध्ये हेच एक सत्य आहे की विजयाचा मार्ग कुणाच्या ना कुणाच्या तरी पोटामधून जात असतो. आणि हे माझं मत व्हायला माझ्या आजोबांनी मला सांगितलेले एक कथा कारणीभूत ठरली. 1930 साली ब्रिटिश सरकारने मुंबई गोवा त्यावेळच्या महामार्गाचं काम सुरू केलं आणि ते कदम दर कदम करत 1934-35च्या दरम्यान कोकणातल्या माणगावापर्यंत येऊन पोहोचलं. त्यावेळेला माझे आजोबा यशवंत दिनकर करमरकर हे PWD मध्ये सर्वेयर म्हणून नोकरी करत होते आणि त्यांचे साहेब होते नारायण भागवत. या नारायण भागवतांच्या हाताखाली या सर्वेयर गोष्टीची किंवा त्या एकंदर असलेल्या ज्ञानाची किंवा शिक्षणाची धुळाक्षरं माझे आजोबा 1934-35च्या दरम्यान गिरवत होते. त्यावेळेला या PWDचं खाक्या असा होता की वर्षभर हे काम काही चालत नसे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मुंबईहून येणारा एक मोठा PWD खात्याचा साहेब या झालेल्या रस्त्याचं इन्स्पेक्शन म्हणजे परीक्षण करत असे, त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी दाखवून देत असे, झालेल्या चुका दुरुस्त करायला सांगत असे आणि या एकंदर सरकारी कामाचा जो लेखाजोखा म्हणजे रेकॉर्ड असे, जे कागदपत्रामध्ये नोंदवलेल्या गोष्टी असत, त्या सगळ्या गोष्टींची सखोल अशी तपासणी हा मुंबईहून येणारा साहेब करत असे. आणि हा साहेब एवढ्या मोठ्या हुद्द्याचा किंवा दर्जाचा असे की तो आपल्या कामाचं रिपोर्टिंग हे डायरेक्ट गव्हर्नर जनरलला करत असे.
दरवर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अशा मोठ्या साहेबांकडून या चाललेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचं परीक्षण, इन्स्पेक्शन होत असे. आणि त्यावेळेला त्याही पेक्षा आज आपल्याला अचंबित करणारी एक गोष्ट घडून येत असे. आणि एकदा हे इन्स्पेक्शन झालं की मग 2 जूनला ही सगळी कामं सर्वार्थाने थंडावत असत. आणि 2 जूनला थंडावलेली ही रस्त्याची सगळी कामं 2 ऑक्टोबरला सुरू होत असत. आता 2 जून ते 2 ऑक्टोबर, त्यातले जून, जुलै आणि अर्धा ऑगस्ट हे महिने कोकणामध्ये तुफान पावसाचे, लोकांच्या शेतीच्या कामाचे, पडणाऱ्या पावसामुळे कामाची गती राखणं अतिशय कठीण आणि शेतीच्या कामामध्ये गुंतले असल्यामुळे ती कामं करायला म्हणजे रस्त्याची कामं करायला मिळणाऱ्या मजुरांची सुद्धा वानवाच असे. आणि म्हणून ब्रिटिश सरकारने कोकणाच्या बाबतीमध्ये सुरुवातीपासूनच एक निर्णय घेऊन ठेवलेला होता की 2 जूनपासून 2 ऑक्टोबरपर्यंत रस्त्याची सगळी कामं चिडीचूप बंद होत असत. 1934 साली अशाच होणाऱ्या इन्स्पेक्शनचं एक खलिता किंवा पत्र मुंबई ऑफिसमधून माणगावच्या PWDच्या कार्यालयामध्ये आलं आणि नारायण भागवत नावाच्या सगळ्यात मोठ्या ऑफिसरने ते उघडलं. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना बोलावून सांगितलं की रिट नावाचे साहेब मे महिन्याच्या 22 आणि 23 तारखेला इन्स्पेक्शनसाठी येणार आहेत. आता 22 आणि 23 मे महिन्यातली ही तारीख एकदा मुकरर म्हणजे पक्की झाल्यावर त्या साहेबांच्या नजरेला येऊ नयेत अशा सगळ्या गोष्टींची लपवा छपवी, अर्धवट कामाची पूर्तता करणं, अर्धवट असलेले रेकॉर्ड अद्ययावत करणं, ही सगळी कामं रस्त्याच्या पुढे जाणाऱ्या कामाबरोबरच ऑफिसमधले सगळेजण मनापासून करायला लागले. कारण हे इन्स्पेक्शन त्यावेळेला अतिशय काटेकोर आणि कठीण पद्धतीने पार पाडलं जायचं. आणि रिट नावाचा जो साहेब होता तो नुकताच मुंबईला बदली होऊन आलेला होता. त्यामुळे या साहेबाचा एकंदर स्वभाव, त्याची कामं करण्याची पद्धत याबद्दल सुतराम माहिती या माणगावामध्ये कार्यरत असणाऱ्या PWDच्या लोकांना नव्हते. त्यामुळे नवखेपणाचं असं एक वेगळं तणाव देणारं टेन्शन सगळ्यांच्या मनावरती दडपण देऊन आलेलं होतं.
नमस्कार, मी सर्वोत्तम केतकर. आतापर्यंत आपण सर्वांनी माझ्या या चॅनलला जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अतिशय आभारी आहे. आपण प्रतिसादाच्या रूपाने खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये ज्या कॉमेंट पाठवता त्यापैकी काही वेचक आणि वेधक प्रतिक्रियांचा थोडासा उहापोह करावा असं मला वाटत असतं. आज या उहापोहासाठी ज्या काही वेचक आणि वेधक अशा प्रतिक्रिया माझ्या समोर आहेत त्या आहेत वर्षा सोनी, प्रिया गोखले आणि जयंत जनपंडित यांच्या प्रतिक्रिया. वर्षा सोनीने माझ्या अचंबा या कथेवर आपली प्रतिक्रिया देताना कळवलेलं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेली ही कथा म्हणजे गणू तात्या आपला थांग पत्ता एका अद्भुत पद्धतीने आपल्या जवळच्या माणसाला सांगतात, ती कथा खूपच अचंबित करणारी आहे. वर्षा सोनी यांनी पाठवलेल्या या प्रतिक्रियेबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याच्यानंतर जयंत जनपंडित याने माझ्या दोन कथांवर प्रतिक्रिया पाठवलेल्या आहेत आणि आपल्या प्रतिक्रियेमध्ये ते म्हणतात की मी म्हणजे जयंत जनपंडित हे प्रतिक्रिया पाठवणारे मी एक सिनियर सिटीझन म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे आणि 2-2.5 वर्ष आपल्या चॅनलवरच्या बहुतेक सगळ्या कथा मी ऐकतो आहे आणि वडीलकीच्या नात्याने आणि थोड्याशा हक्काने आपल्या प्रतिक्रियेमधून या जयंत जनपंडित याने मला एक सूचना केलेली आहे की आपण लवकरच आपल्या या कथांचं पुस्तक प्रकाशित करावं. आणि आणखीन एक सूचना त्या प्रतिक्रियेमध्ये अंतर्भूत आहे आणि ती म्हणजे आपण आपल्या या सगळ्या कथांना अनुक्रमांक द्यावेत, म्हणजे यांचं नंबरिंग करावं. वडीलकीच्या नात्याने पाठवलेल्या या प्रतिक्रियेबद्दल मी आपला आभारी आहे आणि आपण त्याच्यामध्ये ज्या सूचना केलेल्या आहेत त्या अतिशय काळजीपूर्वक त्यावर विचार करून माझा जो प्रतिसाद असेल तो मी पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला नक्की कळवीन. त्याचबरोबर प्रिया गोखलेने एका कथेवरती सांगितलेलं आहे की अतिशय उत्कंठापूर्वक अशी ही कथा आहे.
वर्षा सोनी, प्रिया गोखले आणि जयंत जनपंडित यांनी पाठवलेल्या प्रतिक्रियांबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि या प्रतिक्रियामध्ये केलेला उहापोह ऐकून आपल्यापैकी कोणाला जर या कथा ऐकण्याची उत्सुकता निर्माण झाली तर ती पूर्ण करण्यासाठी या व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सगळ्या कथांच्या व्हिडिओची लिंक मी आपल्यासाठी दिलेली आहे. परत एकदा या प्रतिक्रिया पाठवणाऱ्यांचे आणि माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देणाऱ्यांचे आभार मानून आता पुन्हा आजच्या कथेकडे वळूया. तर मी मगाशी कथेच्या ओघामध्ये जे सांगत होतो की 34 सालच्या मे महिन्यामध्ये 22 आणि 23 तारखेला मुंबईच्या रीट साहेबाकडून PWDचं रस्ता बांधणीचं काम जे माणगावामध्ये चाललेलं होतं त्याचं इन्स्पेक्शन किंवा कठोर परीक्षण होणार होतं आणि त्यासंबंधी सगळ्या कार्याची कार्यवाही पूर्तता करण्याची एक धांदल या माणगावातल्या PWDच्या सगळ्या खात्यामध्ये उडालेली होती. बघता बघता दिवस कापरासारखे उडून गेले आणि 22 तारखेला मे महिन्याच्या 1934 सालातल्या 22 तारखेला दुपारी 3-3:30 वाजता हे रीट साहेब आपल्या लवाजम्यासह माणगावामध्ये दाखल झाले. सुरुवातीचं आगत स्वागत नारायण भागवतांनी केलं आणि मग तडक हे रीट साहेब रस्त्याच्या कोपऱ्यावर जाऊन उभे राहिले. उभ्या उभ्या सगळे रेकॉर्ड तपासायला लागले. कुठे जिथे त्यांना त्रुटी किंवा कमतरता आढळत होती तिथे लाल शाईनी रेघा मारायला लागले. रस्त्याची लांबी, रुंदी, उंची, त्याच्यामध्ये वापरलेलं सगळं जे मटेरियल खडी, रेती, डांबर होतं त्याचं परीक्षण ते आपल्या अनुभवी नजरेने करायला लागले. त्याचबरोबर त्या रस्त्याची जी आखणी होती त्याच्याप्रमाणेच हा रस्त्याची बांधणी चालू आहे की नाही याच्यावरही या रीट साहेबांची करडी नजर होती. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर या रीट साहेबांनी आपल्या हातातलं पेन खाली ठेवलं आणि नारायण भागवतांनी त्यांच्यासाठी माणगावामध्ये एक जुनाट पण चांगल्या स्थितीमध्ये असलेलं घर राहायसाठी ठेवलेलं होतं, तिकडे आपला मोर्चा वळवला.
PWD खात्याचे नारायण भागवत हे सर्वे सर्वा, त्याच्यानंतर सर्वेअर म्हणून काम करणारे माझे आजोबा म्हणजे यशवंत दिनकर करमरकर, 2-3 क्लार्क, 2-4 मजूर असे सगळेजण या रीड साहेबाच्या पाठोपाठ त्याची लागली तर काही सेवा करायला त्या उद्देशाने तिथे त्याच्यासाठी जे पडीक किंवा जुनं चांगलं घर होतं त्या घरापर्यंत पोहोचले. साहेब घरामध्ये गेला, त्याच्याबरोबर आलेल्या त्याच्या लवाजम्याने साहेबाचं सगळं सामान त्या खोलीमध्ये घरामध्ये लावून टाकलं. साहेब मागच्या विहिरीवर आंघोळीला गेला, बाहेर माणसं बसली. संध्याकाळी साहेबांनी आपल्याबरोबर मुंबईमधून निघताना जे आपले जेवण होतं ते जेवण मग 7-7:30 वाजता त्या रिकाम्या घरामध्ये पद्धतशीरपणे मांडलं गेलं आणि साहेबांनी जरा आपण खुश आहोत असं दर्शवल्यावर रात्री 8-8:30च्या सुमारास मग PWD खात्याचे हे जे माणगावातले अधिकारी वर्ग क्लार्क होते ते आपापल्या बिऱ्हाडी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 10च्या ठोक्याला साहेब परत साईटवरती हजर झाले. त्यांनी त्याच करडेपणाने, त्याच शिताफीने, शोधक नजरेने इन्स्पेक्शन सुरू केलं. उभ्या आडव्या रेघा त्यांच्या पद्धतीने ते मारत सुटले. दुपारी 12:30ची वेळ झाली आणि जेवायची सुट्टी झाली. त्यावेळेला या इन्स्पेक्शनसाठी येणाऱ्या साहेबाचं दुसऱ्या दिवशीचं जेवण हे नारायण भागवतांकडे असे. वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा होती. साहेबांनी अनेकांच्या हातचं अनेकांच्या वेळी पण नारायण भागवतांकडेच जेवण घेतलेलं होतं आणि एका अर्थाने आपल्या कारकिर्दीमध्ये या नारायण भागवताने अशी 5-7 इन्स्पेक्शन आणि 5-7 आलेले मोठे साहेब सहज सहजपणे हाताळलेले होते. 12:30 वाजता सुट्टी झाल्यानंतर ठरलेल्या खात्याच्या शिरस्त्याप्रमाणे त्या दिवशी या साहेबाची सगळी पलटण नारायण भागवतांच्या घरी म्हणजे बिऱ्हाडाकडे निघाले. सकाळी निघताना नारायण भागवतांनी साहेब जेवायला येणार हे गृहीत धरून आपल्या घराच्या एका खोलीमध्ये एक टेबल मांडून बाजूला असलेल्या शेजार पाजाऱ्यांकडनं 2-4 खुर्च्या आणून टेबलाच्या भोवती सजवून त्या खोलीचं डायनिंग हॉलमध्ये त्यांना जसं जमलं तसं रूपांतर केलेलं होतं.
साहेब नारायण भागवतांच्या घरी म्हणजे बिराडी आले. बाहेर ठेवलेल्या पाण्याने हात पाय स्वच्छ धुतले. डोक्यावरची ती भली मोठी मेसोपोटिया नावाची जी कॅप होती, त्यावेळेला PWD मधले लोक ही कॅप सरसकट वापरत असत. ती कॅप काढून ठेवली. आपल्या अंगावरचा डगला थोडासा ढिला केला आणि नारायण भागवतांनी सजवलेल्या डायनिंग हॉलमध्ये एका खुर्चीवर साहेब येऊन बसले. त्याच्या उजव्या बाजूला नारायण भागवत स्वतः बसले आणि डाव्या बाजूला माझे आजोबा म्हणजे यशवंत दिनकर करमरकर जे असिस्टंट सर्वेअर होते ते बसले. समोर दोन क्लार्क मंडळी बसली. ताटं मांडलेली होती, वाट्या ठेवलेल्या होत्या, पाण्याचे तांबे भरलेले होते. आणि त्यावेळच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांचं एक वैशिष्ट्य किंवा विशेषत्वाने सांगावे अशी गोष्ट होती की जिथे कुठे हे साहेब लोक कामासाठी इन्स्पेक्शनसाठी जात असत तिथे त्या गावचे होऊनच राहत असत. तर हे रीड साहेब त्यांना जसं जमलं तसं सावरून या नारायण भागवतांनी मांडलेल्या टेबलाच्या समोर खुर्चीवर बसले. आतमध्ये माझी आजी आणि या नारायण भागवतांच्या पत्नी प्रभावतीबाई म्हणजे त्यांना मावशी म्हणत असत, त्या मावशी आणि माझी आजी अशा दोघींनी सकाळीच स्वयंपाकघराचा ताबा घेतलेला होता. आणि आपल्याला जसं शक्य होईल, जेवढे पदार्थ करता येतील तेवढंच मोजून मापून असं स्वयंपाक करण्याचं काम सकाळपासूनच त्यांनी आरंभलेलं होतं. वरण भात, तूप, मीठ, लिंबू, एक भाजी, नारळाची चटणी आणि साहेबासाठी त्या दिवशी खास बेत केलेला होता आंबोळ्यांचा. आता आंबोळ्या म्हणजे तांदूळाच्या पिठाचं धिरडं किंवा ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण नीर डोसा म्हणतो त्या आमच्या कोकणातल्या आंबोळ्या. सहज करता येईल असं पक्वान्न त्या दिवशी करण्याचं योजलेलं होतं. साहेबांनी सुरुवातीचा वरण भात खाऊन संपवला आणि मग स्वयंपाकघरातून थाळी भरून आंबोळ्या यायला लागल्या. प्रत्येकाच्या पानामध्ये सुरुवातीला दोन दोन आंबोळ्या वाढल्या गेल्या. नंतर दूध आणि गूळ एका वाटीमध्ये आणून ठेवलं. साहेब थोडा वेळ इकडे तिकडे बघायला लागल्यावर नारायण भागवतांनी कृती करून ही आंबोळी दूध आणि गुळामध्ये बुडवून कशी खायची ते दाखवून दिलं. साहेब एका मिनिटामध्ये तयार झाले. त्यांनी त्या आंबोळ्या अक्षरशः हादडायला सुरुवात केली. साहेबाच्या पहिल्या दोन आंबोळ्या संपल्यानंतर परत आंबोळ्यांचं वाढप झालं. पुन्हा ज्याला जशा हव्या तशा दोन दोन तीन तीन आंबोळ्या वाढल्या गेल्या.
आणि तिसऱ्यांदा या जेव्हा आंबोळ्या वाढायला आल्या तेव्हा साहेबाने नको नकोचा सूर लावला. मगातपासून प्रेमाने चवीने हा साहेब आंबोळ्या खातोय नाही, त्याच्यावर आडवा हात मारतोय. हे नारायण भागवत, माझे आजोबा आणि बाकीच्या सगळ्यांनी स्पष्टपणे बघितलेलं होतं. पण नेमक्या 2-4 आंबोळ्या झाल्यानंतर परत आलेल्या आंबोळ्यांना हा साहेब का नाही म्हणतोय असे एक प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या चेहऱ्यावर उमटलं. आता नारायण भागवतांनी आग्रह केल्यावर जेमतेम एक आंबोळी या साहेबांनी पानामध्ये पाडून घेतली आणि दुसऱ्या आंबोळीला नको नको म्हणताना साहेब भागवतांच्या कानामध्ये कुजबुजला की आतल्या माणसांना किती त्रास द्यायचा. आता आतल्या माणसांना किती त्रास द्यायचा हे वाक्य साहेबांनी उच्चारल्यानंतर आणि भागवतांनी ऐकल्यानंतर त्यांच्या मनामध्ये थोडंसं खळबळ झाले आणि याला या आंबोळ्या खाण्यामध्ये किंवा मला वाढण्यामध्ये कसला त्रास होतोय असं काहीसं विचारांचं प्रश्नाचं थैमान भागवतांच्या मनामध्ये घोटाळायला घोंगावायला लागलं. बाजूला बसलेल्या माझ्या आजोबांच्या मनामध्ये हेच प्रश्न होते. मग माझे आजोबा आणि नारायण भागवतांनी एकमेकांची नेत्र पल्लवी म्हणजे डोळ्यांनी खाणाखुणा करून आपल्याला पडलेले प्रश्न एकमेकापर्यंत पोहोचवले आणि मग नारायण भागवतांनी थोडासा धीर करून साहेबांना विचारलं की बाबा, तुम्हाला असं का वाटतंय की आतमध्ये हे स्वयंपाक करणाऱ्या माणसाला खूप कष्ट पडतायत? साहेबांनी मग डाव्या हाताने पानात वाढलेली आंबोळी अशी उचलली आणि तिला आंबोळीला पडलेल्या सगळ्या जाळीकडे म्हणजे बारीक बारीक छिद्रांकडे हात दाखवून सांगितलं की हे एक एक भोक पाडायला आतमध्ये बसलेल्या माणसाला किती कष्ट पडतायत याची जाणीव मला आहे. साहेबांनी हे स्पष्टपणे सांगितल्यावर हाताने आंबोळी भोवती दुसऱ्या हाताचं बोट फिरवून ते भोक जवळजवळ मोजून दाखवल्यावर साहेब समोर असूनही पंक्तीमध्ये म्हणजे बाजूला टेबलावर बसलेल्या सगळ्यांना हसू फुटलं. नारायण भागवत हसून मोकळे झाले. माझ्या आजोबांनी कसंबसं हसू दाबलं आणि समोर बसलेल्या एक दोन लोकांनी जे मुंबईहून या साहेबाबरोबर आलेले होते त्यांना सुद्धा आता हसू तर येतंय पण हसायचं कसं असा एक प्रश्न पडला. नारायण भागवत आपल्या जागेवरून ताडकन उठले. साहेबाच्या खुर्चीच्या मागून दुसऱ्या बाजूला येऊन साहेबाला त्यांनी हात धरून उठवलं आणि बिनदिक्कीतपणे खोलीचं दार ओलांडून आतल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन गेले. साहेब अचंबित झालेले होते. स्वयंपाकघरामध्ये बाहेर काय चाललं याची गंधवार्ता नसलेली माझी आजी आणि त्या प्रभावती मावशी एका पाठोपाठ एक आंबोळ्या समोरच्या दोन तापलेल्या तव्यावर टाकण्यामध्ये मशगूल होत्या. मागे साहेब आणि भागवत येऊन उभे आहेत यांची गंधवार्ता त्यांना नव्हती. त्याने आंबोळ्यांचं पीठ तव्यावर टाकल्यावर चुरचूर चुरचूर आवाज झाला आणि त्या आंबोळीच्या पिठाला आपोआप पडत जाणारी भोकं पाहून साहेब अचंबित झाला. मग भागवताने आणखीन दोन चार आंबोळ्या होईपर्यंत साहेबाला तिथेच उभा ठेवला आणि हे तांदूळाचं पीठ नुसतं तापल्या तव्यावर टाकल्यावर त्याला आपोआप भोक पडतायत हे बघून साहेब खरोखरच आश्चर्यचकित झाला आणि आपल्याला आतमध्ये कोणतरी बसूनही भोक पाडेल अशी जी कल्पना होती ती किती वेडपटपणाची होती याची कबुली स्पष्ट शब्दामध्ये त्या साहेबांनी नारायण भागवतांना देऊन टाकली. परत ही मंडळी बाहेर आले आणि त्याच्यानंतर साहेबांनी उभा आडवा हात या आंबोळ्यांच्या वर मारला. उभा आडवा हात आंबोळ्यांच्या वर मारून साहेब तृप्त मनाने जेवण संपवून उठला. मग बाहेर जाऊन हात धुणं पुसणं झालं. परत येऊन घरामध्ये 2 मिनिटं बसणं झालं. तोपर्यंत घड्याळामध्ये 1:30 वाजला होता. साहेबाच्या दृष्टीने लंच टाइम संपलेला होता. त्यामुळे आता तडक कामावर जाणं गरजेचं होतं, कारण ब्रिटिश म्हणजे शिस्त आणि शिस्त म्हणजे ब्रिटिश. साहेब उठला, त्याने आपला डगला सारखा केला, बाजूला काढून ठेवलेली टोपी आपल्या डोक्यावर ठेवली. पुन्हा एकदा हात मिळवणे म्हणजे शेक हँड या नारायण भागवतांशी केला आणि पहिलं पाऊल नारायण भागवतांच्या घरातून बाहेर पडायच्या आधी अर्ध मिनिट हा साहेब थबकला आणि तिथल्या तिथे त्याने घोषणा करून टाकली की भागवत साहेब, आजच्या आंबोळ्यामुळे मी तुम्हाला इथल्या इथे 2 प्रमोशन देतोय. एवढं बोलून साहेब पटकन बाहेर गेले. बाहेर काढून ठेवलेले बूट त्याने सरसावले. आपल्या लवाजम्याबरोबर ते साईटवरती परत रुजू झाले. पण या आंबोळ्या त्याला पडलेली भोकं, ती भोकं पाडण्याची म्हणजे आंबोळ्या करण्याची कृती बघून आश्चर्यचकित झालेल्या या साहेबाने नारायण भागवतांच्या घरातून बाहेर पडण्यापूर्वी त्यांचा 54 रुपये असलेला पगार तिथल्या तिथे 2 पगार वाढी देऊन 68 रुपये करून टाकलेला होता. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं. ते काही वेळेला असंही प्रत्ययाला येतं. आणि सुरुवातीला मी जे म्हटलं की नेपोलियन सेनानी होता, म्हणून त्याने म्हटलं की युद्धातल्या विजयाचा मार्ग सैनिकांच्या पोटातून जातो, पण त्याचबरोबर PWDच्या इन्स्पेक्शनसाठी आलेल्या मोठ्या साहेबाच्या खुशीचा मार्गही या मोठ्या साहेबांच्या पोटातूनच जातो.